शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये आज सकाळी दोन चांगल्या कंपन्या ऍड झाल्या होत्या, Ecozone आणि Crompton. या कंपन्यांची आपण ग्रुपवर मेंबरशिप ग्रुपवर माहिती दिली आणि शेकडो लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवड केलेली. या ठिकाणी मी स्क्रीनशॉट लावत आहे आपल्या मेंबरशिप ग्रुपचा. या ठिकाणी पाहू शकता खूप लोकांना आपल्या ग्रुपचा फायदा झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी ग्रुप जॉईन केले आहे त्यांना आपण सांगितलं होतं की या कंपन्या ऍड होणार आहेत. अजूनही काही कंपन्या लोकांना सिलेक्ट करायच्या आहेत, जसे की शक्ती असेल, जैन असेल, जी के असेल, यासारख्या जरी कंपन्या ऍड व्हायच्या असेल तर त्याही आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही निवडू शकता. महाराष्ट्रामध्ये कोणीही सांगत नाही की कंपन्या कधी ऍड होणार, पण आपण शंभर टक्के सांगतो की या तारखेपर्यंत कंपन्या ऍड होणार आणि त्या तारखेपर्यंत शंभर टक्के कंपन्या ऍड होत आहेत. रिझल्ट पाहू शकता ग्रुपवर तुम्ही. भरपूर लोकांनी आपल्याला पर्सनल पण मेसेज केलं, त्यांना पण सांगितलं की तुमच्या पेमेंटनुसार तुम्हाला कंपन्या ऍड होणार आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता किती लोकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा वेंडर सिलेक्शनचा ग्रुप आहे, ज्या ग्रुपच्या माध्यमातून शेकडो शेतकरी कंपन्या निवडतात आणि आपण शेतकऱ्यांना चुकीच्या कंपन्या निवडू करू निवड करू देत नाही. प्रत्येकाला आपण मेसेजचा रिप्लाय देतो की कोणी जरी आपल्याला विचारलं की सर मी ही कंपनी निवडूया का, जर मेंबरशिप ग्रुप जॉईन केला असेल, अजूनही ग्रुप जॉईन केला नसेल तर या ठिकाणी नंबर आहे, त्या नंबरवर मेसेज करा आणि शंभर टक्के तुम्हाला कंपनी निवडण्याबद्दल संपूर्ण सहकार्य केलं जाईल. आता मेसेज केल्यानंतर तुम्हाला माहिती भेटेल. त्या ठिकाणी एक नॉमिनल चार्जेस आहे, आपल्या ग्रुपवर ऍड होण्यासाठी नॉमिनल चार्जेस आहेत, ते पे करावे लागतात. ज्यांना चार्ज पे करायचे आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज मेसेज करू नका. चार्ज पे केल्यानंतर तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन केल्यानंतर येईल. आता मेंबरशिप ग्रुप आपला एकदम फुल होण्याच्या झाले, हजाराच्या प्लस आपल्या मेंबरशिप ग्रुपवर मेंबर ऍड झालेले आहेत, त्यामुळे एक हजार पंचवीस फक्त मेंबर ऍड होऊ शकतात. त्यामुळे लवकरात लवकर ग्रुप जॉईन करून ठेवा. याच ठिकाणी तुम्ही रिझल्ट पण पाहू शकता कशा प्रकारे आपला मेंबरशिप ग्रुपचा रिझल्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये भरपूर अजूनही कंपनी ऍड होणार आहेत. भरपूर आपले मेंबर जे आहेत ग्रुपवर आहेत त्यांनाही नम्र विनंती आहे, काळजी करू नका. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला चांगली आणि टॉपची कंपनी निवड देऊन निवडून करून देणं हे आमचे जे आहे ते कर्तव्य आहे. ते आम्ही शंभर टक्के तुम्हाला ग्रुपवर ऍड झाले, तुम्ही चार्जेस पे केलाय, त्यामुळे तुम्हाला चांगली कंपनी निवडून देणे हे आमचे काम आहे. शंभर टक्के तुम्हाला चांगली जे जे ग्रुप मेंबर कंपनी निवडले आहे, Ecozone किंवा Crompton असेल, ह्या दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत, काही प्रॉब्लेम नाही, काही टेन्शन घेऊ नका. बरेचसे लोकांचे आता मेसेज येत आहेत की हेड कोणते निवडायचे. आता हेडबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहेत आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जे शेतकरी आपल्या ग्रुपवर ऍड आहेत त्यांना आपण सर्व्हिस पण चालू करणार आहेत. आपल्या सोलर पंपमध्ये काय प्रॉब्लेम येत असेल, काही चालत नसेल, पाणी कमी मारत असेल, हेड चुकीचा असेल, मोटरमध्ये काय प्रॉब्लेम असेल, कंट्रोलमध्ये काय प्रॉब्लेम असेल, आपण लाईव्ह लोकेशनला येऊन टेक्निशियनद्वारे आपल्याला सर्व्हिस देणार आहे. जरी कंपनी आपल्याला सर्व्हिस देत नसेल तरी ती कम कोणतीही कंपनीची आपला सोलर पंप असो, तर लवकरच आपण ही पण सर्व्हिस चालू करणार आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये कोणीही रिमूव्ह होऊ नका, कारण की सोलर पंप बसला आहे तुमचा शंभर टक्के तुम्हाला भविष्यात सर्व्हिसची गरज लागणार आहे. ग्रुपवर ऍड राहा, आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, सर्व गोष्टींची माहिती आपल्या ग्रुपमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि कंपन्या तुम्हाला इतर कोणते हवे असेल तर तुम्ही त्या कंपन्या शंभर टक्के कधी ऍड होणार ते आपल्या ग्रुपवर माहिती भेटणार आहे. रिझल्ट पाहू शकता, शंभर टक्के रिझल्ट आहे. भरपूर जणांना तक्रारी होत्या की सर कंपनी तुम्ही सांगत आहात या दिवशी ऍड होणार, तर आपण सांगतो त्या दिवशी किंवा त्या दिवसाच्या अगोदरच कंपन्या ऍड होतात शक्यतो. आपण सांगितले होते ग्रुपवर या या दिवसापर्यंत कंपन्या ऍड होणार, तर कंपन्या आजपासून काही कंपन्या ऍड होण्यास सुरुवात झाली. येणाऱ्या काळामध्ये आपण अपडेट दिलेले आहे आपल्या मेंबरशिप ग्रुपवर, त्यानुसार शक्ती असो, जैन असो, ओसवाल असो, जी के असो, यासारख्या पण कंपन्या लवकरच ऍड होणार आहेत. तर ग्रुपला शंभर टक्के जॉईन करून ठेवा. आपली जर सिलेक्शन बाकी असेल, तुमचे पेमेंट कोणत्या महिन्यात असेल ते पेमेंट आपल्याला सांगा, ग्रुपवर जॉईन व्हा. ग्रुपवर जॉईन झाल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर हवी ती कंपनी निवड करून भेटणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी कंपन्या निवडलेल्या नाहीत ग्रुपमधल्या मेंबरांना, त्यांना नम्र विनंती आहे, काही टेन्शन घेऊ नका. आपल्यासाठी लवकरच कंपनी ऍड होणार आहे. आपल्या ग्रुपमध्ये तुम्ही ऍड झाले त्यामुळे कंपनी निवड करून देणे आणि चांगली कंपनी निवड करून देणे हे आमचे काम आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, आपल्यासाठी कंपन्या निवड होणार आहेत. वर्क ऑर्डर असेल, इतर काय प्रश्न असतील मला पर्सनल मेसेज करून विचारा. सर्व सर्वां प्रश्नांची रिप्लाय मी देण्याचा प्रयत्न. फक्त एक विनंती आहे, कॉल कोणीही करू नका. सर्वांनी कॉल केले तर कॉल कोणाचा उचलता येत नाही. हजारो लोक आपल्या ग्रुपवर ऍड आहेत, त्यामुळे कोणाचाही कॉल उचलता येत नाही. मेसेज टाकून ठेवा, वेळ लागेल पण मेसेजचा रिप्लाय तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच माहिती आपल्या चॅनलवर रोज दिली जाते. धन्यवाद.